आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्समध्ये 22 कॅरेट HUID hallmark बांगडी गंठन नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर 30 ते 40% सूट. ऑफर 18 जुलै ते 27 जुलै कालावधीत. शिवाय सर्वात कमी भाव. आपुलकीनं यावं आणि विश्वासानं न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स. ठिकाण अशोक चौक, संगमनेर. संपर्क 9372012044 आणि 02425 225924. संगमनेर शहरातील शांती घाटावर दशक्रिया विधीसाठी जाणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. येणाऱ्या जाणाऱ्या तालुकाभरातील मयत व्यक्तींच्या नातेवाईकांना या चिखलातून मार्ग काढत शांती घाटाकडे जावं लागतंय. या भागात पर्यायी छोटा पूल उभा करण्याची गरज असून पावसाळ्यात येथून सांडपाणी वाहत असल्यानं नागरिकांना या दुर्गंधीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. नगरपालिका प्रशासनानं यावर काहीतरी उपाययोजना करून दशक्रिया विधीकडे जाणारा मार्ग सुखकर करण्याची गरज आहे. गेली अनेक दिवसांपासून या ठिकाणी जाणारा रस्ता हा दुर्लक्षित राहिलाय. स्वच्छ आणि सुंदर नगरपालिका प्रशासनाला अनेक पुरस्कार मिळालेत, मात्र शांतीघाटाकडे दशक्रिया विधीसाठी जातानाची अस्वच्छता तालुक्यातील नागरिकांना पाहायला मिळते. यावर नगरपालिका प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करून शांतीघाटाकडे जाणाऱ्या रस्त्याची झालेली दुर्दशा दूर करावी अशी मागणी नागरिक करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.